नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान मराठा समाजाच्या मागण्या सरकारने अखेर मान्य केल्या आहेत. यासंबंधीचा जी आर शासनाने रात्री तयार केला होता. वाशीतील सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जी आरची कॉपी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे सुपूर्द केली. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन मागे घेत असल्याचं जाहीर केलं आहे. तसेच मुख्यमंत्री शिंदे यांनी जरांगे पाटील यांना नवा जी आर सुपूर्द केला. यामध्ये मराठा समाजातर्फे मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत. जरांगे पाटील यांनी हा जी आर स्वीकारत आंदोलन मागे घेत असल्याचं स्पष्ट केलं. त्यामुळे अखेर पाच महिन्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला यश आलं आहे. त्याचबरोबर जरांगे पाटील यांना जी आर सुपूर्द करण्यासाठी मुख्यमंत्री शिंदे वाशीमध्ये आले होते. यावेळी भव्य सभेचे आयोजन करण्यात आले होते. सभेच्या पूर्वी मुख्यमंत्री शिंदे आणि जरांगे पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केले. यावेळी गिरीश महाजन आणि दीपक केसरकर हे मंत्री देखील उपस्थित होते. एवढंच नाही तर सभेआधी मुख्यमंत्री शिंदे आणि मनोज जरांगे पाटील यांच्यावर जेसीबी मधून पुष्पवृष्टी करण्यात आली. जी आर स्वीकारल्यानंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी जरांगे पाटील यांना पेढा भरवला. तसेच यावेळी मोठ्या प्रमाणात विजयाचा गुलाल उधळण्यात आला. जरांगे पाटील यांना यावेळी तलवार देखील भेट देण्यात आली. जरांगेंनी मुख्यमंत्री शिंदे यांचे यावेळी अभिनंदन केले. त्यामुळे आता जरांगे पाटलांचं आंदोलन स्थगित झालं आहे. तर मराठा समाजाचा देखील विजय झाला आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.